ग्लोव्हचा वापर करा. बघा मस्त साईजचा बोई मासा आहे. बघ कोणी तो उडीला बघ. बघा बोई मासा, दुसरा मासा.
जास्त वेळ लागतो. मधून आपण कापून घेतलेत खेकडे आणि ते जेवणामध्ये सोडू. खेकड्यांचे फंगे, त्याच्यानंतर आहेत शिरड, त्यासुद्धा आपण जेवणामध्ये सोडून घेऊ. शिरड आणि खेकड्यानेच आपलं जेवणाचं टोप भरलेलं दिसायला लागलं. वाव, जबरदस्त.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपल्यासोबत पुनीत आला आहे आणि आज आम्ही मिळून मासेमारी करणार आहोत. त्याच्यानंतर जे मासे खेकडे काय भेटेल त्याचं आपण आज लोकेशनवरती जेवण बनवणार आहोत. खूप मजा येणार आहे. आणि ही मासेमारी करण्यासाठी आपण Mumbai Cha Koli बोटीचा वापर करणार आहोत. म्हणजे ही मासेमारी आपली आयलंडवरती असणार आहे. खूप मजा येईल. बोटीचा सफर, त्याच्यानंतर आयलंडवरचे जेवण. व्हिडिओ नक्कीच बघा. पुनीत, तू पण आज माझ्यासोबत मासेमारी कर.
हा,
आपण मस्त मिळून काहीतरी एक भन्नाट रेसिपी करू.
चालेल, नक्की नक्की.
आणि माया पण आहे. चला आपण आता मशीन आहे ना ती आपल्या बोटीला जॉईन करू आणि त्याच्यानंतर आपला पुढचा प्रवास चालू करू. चला मित्रांनो, मशीन घेतले खांद्यावरती आणि चला बोटीकडे जाऊ. मित्रांनो, आता आपली बोट पाण्यामध्ये आले. इथून आपण आपली इंजिन स्टार्ट करू शकतो. तर आता पुनीत इंजिन स्टार्ट करणार आहे. त्याला इंजिन स्टार्ट झाले, लावलाय गेअर आणि बोट चालली पुढे समुद्री बेटावर. कडक. मित्रांनो, आता बोट आमची आयलंड जवळ पोचली आहे.
समोर तुम्ही बघताय आयलँड आणि आज बोट चालवण्याचं काम पुनीतनेच केलंय. मी फक्त त्याच्यासमोर बसलोय आणि आपल्या किनाऱ्यावरून बंदरावरून बोट त्याने आयलँडमध्ये स्वतः पोचवले आहे. एक नंबर ड्रायव्हिंग होती, परफेक्टली त्यांनी बोट आपल्या आयलँड जवळ आणलेली आहे. वारा पण आहे हलकासा, तरी सुद्धा त्यांनी बोट चांगली चालवली. सो एक्सायटेड, जाम भूक लागली आहे कारण घरी आपण फक्त नाश्ता केला होता आणि आता जेवायची वेळ होणार आहे, तर मजा येईल जेवायला यार, एक नंबर. चला मित्रांनो, आता आपण जागेवर पोहोचलो आहोत. बोट आपली किनाऱ्याला लागली आहे, आयलँडच्या किनाऱ्याला, आणि आता सामान घेऊ.
बोलले.
पाण्याची कॅन आहे, पाण्याचे ड्रम, त्याच्यानंतर हे आपलं जेम जेवण बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. याच्यामध्ये सर्व साहित्य आहे. जेवण बनवण्यासाठी काय काय लागेल ते आपण सर्व आणलेलं आहे. मित्रांनो, आता मी पाग फेकण्यासाठी जाणार आहोत. सर्वात आधी आपल्याला मासे पकडायचे आहेत, त्याच्यानंतर आपण जेवण बनवू, माशांचं जेवण आणि काय फ्राय वगैरे काय बनवायचं बनवू ना.
फ्राय आणि कालवण आणि भात, गरमागरम भात.
तर आपल्याला सर्वात आधी मासे पकडायचे आहेत कारण जेवणाची वेळ झालेली आहे. मस्त जेवणाची आपण तयारी करण्यासाठी आता मासे शोधू. त्याच्यानंतर आपल्या जवळ चावल आहे, तांदूळ आहेत, त्याचा आपण भात बनवू आणि एका साईडला जेवण म्हणजेच कालवण बनवू. आणि जर जास्त मासे असतील तर फ्राय करायचे ना.
अरे इधर से पार हो गया ले। ये देख ये देख इधर वो ओ तेरी, इधर से पार हो जाएगा नहीं तो।
मित्रांनो, पाग फेकलाय पण मासा आपल्याला चापून पकडायचे आहेत. बघा ना, फटीमध्ये मासा गेला पाशी. बघा, अख्खा मासा फटीमध्ये गेला. मी दगडाच्या फटीमध्ये हात घातलाय मासा पकडण्यासाठी. अजून मासा भेटेना. हाताला ग्लव्ज वापरायचे मित्रांनो, तुम्हाला नेहमी सांगत असतो ग्लव्जचा वापर करा. बघा मस्त साईजचा बोय मासा आहे. बघ कोणी तो उडीला बघ.
जा।
हो हो ये बघ इकडे इकडे बघा मित्रांनो, आणखीन एक मासा भेटलाय. बघा बोय मासा, दुसरा मासा.
खडकामध्ये मासे असे लपून बसतात आणि ते आपल्याला चापून पकडायचे आहेत. मित्रांनो पागामध्ये खूप मासे पडलेत, आता एक एक आपल्याला तो चापून पकडायचे.
ये बघ ये बघ.
बघा एक भेटलाय, भारी साईजचा आहे. पुनीत बघा
ओ ये बघ बघ. ओ my God. ये उड़ी मार दिया रे.
मित्रांनो, एक मासा भेटलाय बघा,
इधर
एक गोल मासा भेटला. पण आपण अजून पाग चापून घेऊ, कारण अजून मासे असू शकतात. गोल मासे छान चापटर असतात, चापल्याशिवाय ते भेटत नाही. बघा अजून एक भेटला मासा.
इधर.
फटीमध्ये खेकडा आदळतोय, पाण्यामध्ये वीळ आहे आणि त्याच्यामध्ये खेकडा आदळतोय. बघा फंगा तुटलेला आहे, फंगा तुटला त्याचा, हात घालून बघूया. एकच फंग्याचा खेकडा होता. बघा एक फंग्याचा खेकडा. मित्रांनो फटीमध्ये खेकडा दिसलाय, खेकडा शिगेवरती बाईट करतोय.
बघा आला खेकडा, मस्त साईजचा खेकडा आहे. कुयली आहे, कुयली. बघा मित्रांनो, शिरड आपण पकडत आहोत. खेकडा भेटला, आता शिरड जे आपल्याला भेटू शकतात ते आपण पकडण्याचा प्रयत्न करतो. चलो बघा बघा, याच्या खाली बघा किती मोठं आहे. बघा असे दगड वाचकून आपल्याला खेकडे पकडायचे आहेत. शिरड ज्याला आपण म्हणतो, हे आपल्याला जेवणापुरती करायचे आहेत. म्हणजे आपण बोई मासे पकडले आणि आता थोडेसे शिरड आपण पकडू. या आयलंडवरती खेकडे पण भेटतात, मासे पण भेटतात आणि कालवे पण असतात. तर थोडीशी कालवे काढू, ते आपण आगीवरती फ्राय करू. बघा इकडे कालवे आहेत, मया पण गेल्या तिकडे. जसं मी काढतो तसं मया त्या साईडला गेल्या कालवे काढायला. आपण कोयता नाही आणला तर अशी सहज आपण दगडाने काढणार आहोत कालवे. कोयता असला की कालवे चांगले निघतात, म्हणजे कोल कोयत्याची टोक असल्यामुळे कालव चांगलं निघते, दगडाने थोडं खराब होऊ शकते. अजून पाण्यामध्ये पण आहे, पाण्यामधली कालवे काढायला जास्त त्रास होते.
बघा कालवे. मित्रांनो, आता आपण भात बनवण्यासाठी सुरुवात केली. तिघांना तीन कप चावल घेतले, तांदूळ. आता हे धुवायचे आहेत आणि आपण आगीवरती जेवण बनवू, चुलीवरती. त्याच्यासाठी टोपाला चिखल लावला, चिखल.
के लिया तो कैसे छुट्टी भाई थोड़ा ऊपर से और दो तीन ये रहा।
चला मित्रांनो, आपला टोप ठेवलेला आहे आणि वरून झाकण देऊ. खवले वगैरे सर्व चांगले साफ करायचे आहेत आणि मस्त याला जेवण बनवायचं आहे. अशीच आपल्याला सर्व बोई मासे साफ करायचे आहेत. त्याच्यानंतर जे खेकडे भेटले आहेत ते सुद्धा आपण कापू. मित्रांनो, आता आपले मासे खेकडे कापून झालेले आहेत आणि आजची आपली व्हरायटी बघा. मासे, खेकडे, शिरड आहेत. त्याच्यानंतर कालवे थोडीशी काढली होती, ती कालवे आहेत. लसूण घेतलाय, त्याच्यानंतर कांदा घेतलाय, कढीपत्ता आहे. हे सर्व आपण तेलामध्ये शिजवणार आहोत.
शिरट देऊ काय?
नाही नाही हो
ये वो हटा रे अच्छा से, ये ताव नहीं दे रहा। हाँ भाई।
क्या झालं? मिरची टाकली आपण थोडीशी.
वरती मिक्स कर.
घे तू. मित्रांनो, हे नारळाचं किस आहे, ते आपण जेवणामध्ये घालू. खेकड्याचं जेवण म्हटलं तर नारळाचं किस तर कंपल्सरी लागतं. मित्रांनो, आता संध्याकाळ झालेली आहे आणि तुम्ही व्ह्यू बघू शकता. व्ह्यू, संध्याकाळचा व्ह्यू बघा.
मित्रांनो आता आपण एक अख्खा लसूण टाकणार आहोत आणि आपला लाल कोली मसाला चार चमचे लाल कोली मसाला आपण जेवणामध्ये घातलाय, तो सुद्धा थोडासा शिजवून घेऊ. मित्रांनो आता आपण थोडासा पाणी घालून त्याचा रस्सा बनवू. मित्रांनो आता आपण बोई मासे फ्राय करणार आहोत. त्याच्यासाठी आपण लाल कोली मसाला घेतलाय, तो माशांवरती टाकणार आहोत. चला मित्रांनो आपला मासा आता तेलामध्ये सोडूया. वाव, जबरदस्त. मित्रांनो आता रश्श्याला चांगला उकाल आलेला आहे. आपल्याजवळ शिरड आहेत, त्याच्यानंतर खेकडे आहेत, तर हे आपण जेवणामध्ये सोडू, कारण खेकडे शिरड शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. मधून आपण कापून घेतलेत खेकडे आणि ते जेवणामध्ये सोडू. खेकड्यांचे फंगे, त्याच्यानंतर आहेत शिरड, त्यासुद्धा आपण जेवणामध्ये सोडून घेऊ. शिरड आणि खेकड्यानेच आपलं जेवणाचं टोप भरलेलं दिसायला लागलं. मित्रांनो आता मी खेकड्याला झाकण दिलं, ते काढून बघतोय आपले खेकडे शिजले आहेत का. वा, कडक उकाल आलाय, उकळी कडक आले. आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत जेवणामध्ये. मीठ घेतलंय, चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे.
भात तयार आहे आणि लवकरच जेवण सुद्धा तयार होईल. एक नंबर मजा येईल जेवायला. मित्रांनो आता आपले मासे तयार झालेले आहेत, फ्राय झालेले आहेत. आता आपण काढून घेऊ मासे. बघा मोठा बोई मासा, एक नंबर. त्याच्यानंतर हा दुसरा आहे, बघा कडक. वाव, आजची दावत आहे, मेहनत खूप केली पण तसं जेवण पण आपल्याला भेटेल, व्हरायटीचं जेवण. सर्व प्रकारचं आपलं फ्राय आहेत, खेकडे आहेत, भात आहे, मजा आहे. असं जेवण जेवायला नशीब लागते. बघा मित्रांनो आता थोडीशी कालवे आहेत, ती कालवे सुद्धा मी फ्राय करतो. बघा ही कालवे, बघा कालवे फ्राय. कालवे ही पाण्यापासून बनलेली असतात, तर ती फ्राय करताना पाणी उडू शकतो, स्वतःची काळजी घ्या. मित्रांनो आता आपली कालवे पण शिजून झालेले आहेत, फ्राय झालेले आहेत. ते आपण पॅनच डायरेक्ट काढू. चला एका प्लेटमध्ये कालवे फ्राय. याच्यामध्ये आपण दुसरे इतर कुठलेही पदार्थ नाही टाकले, फक्त कालवे आणि मसाला, कारण लवकरच अंधार होणार आहे. तर आपण मस्त आता जेवायला बसू, ते पण समुद्राच्या समोर. आपल्या समोर लाटा येतील आणि तिकडे आपण जेवायला बसू, मजा येईल जाम. मित्रांनो आपलं खेकडे आता तयार झालेले आहेत, जेवण तयार झालंय. तर मी असाच टोप घेऊन चाललो समुद्राच्या कडेला. मित्रांनो आपण लोकेशनवरती आता पोहोचलो आहोत, इकडेच आपल्याला जेवायचं आहे. आणि समोर बघा समुद्राच्या लाटा येतात.
ना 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 ना.
मजा मजा, आयलंड वरची मजा.
भात पण खूप झालेला आहे, आपल्याला मस्त पोटभर जेवण झालेलं आहे पूर्ण. थोडासा उशीर झालाय कारण मासे नव्हते भेटत, खूप मेहनत करायला लागली मासे पकडायला, पण हरकत नाही. आपलं आता जेवण पण तयार आहे, मासे पण भेटले, खेकडे पण भेटले, सगळं एक नंबर झालंय. बघा जेवण आपलं, खेकडे,
शिमुडे
वा मजा आहे, मजा आहे जाम.
ताजा ताजा खेकडे. हम्म, खरं आहे बघा. रखो रखो.
आ मोठी मोठी बोई मासे, फुल लोडेड. बघा मित्रांनो, प्लेट अख्खी भरलेली आहे माशाने. बघा माझ्या मासे. आता आपण जेवायला बसू समुद्राच्या जवळ एकदम. चला या. या मित्रांनो सर्वांनी जेवायला. आजचं जेवण ते सुद्धा आयलंड वरचं भारी. कसं लागते पुणे मासे? हम्म सुपर,
मजा आली. सकाळपासून खूप मेहनत केली आणि शेवटी आम्हाला फायनली सूर्य गेल्याच्या नंतर आम्हाला जेवण आमचं रेडी झालेलं आहे आणि जी भूक लागलेली ती आता एकदम भागली आहे आणि खूप मजा आली.
सुपर लागतात माझे फ्राय बघ, एक नंबर लागतात. चिंबोरी. चला मित्रांनो या सर्वांनी जेवायला. जेवण भरपूर आहे, आता आपल्याला पोट भरून जेवायचं आहे, त्याच्यानंतर आपण घरी जाऊ. आज संपूर्ण दिवस मेहनत केले. दुपारी आल्यापासून आपण खेकडे मासे पकडत आहोत आणि आता त्याचे जेवण बनवलंय, मस्त जेवू आणि नंतर घरी जाऊ. चला बाय बाय.